नमस्कार, आम्ही शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज जे आपण स्टेटस वाचणार आहोत ते आहे लातूर आर टी ओचं. तर लातूर आर टी ओमध्ये वाहनांची संख्या ही वाढतच आहे, म्हणजे वर्षाला साठ सत्तर हजाराच्या दरम्यान वाहनं तिथं वाढत आहेत. तर आता आपण बघूया त्यांचं स्टेटस बघूया आणि स्टेटस बी आपण आज वाचूया जरा. त्याच्यात स्टेटस वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं वाहनं जर आपण बघितली तर मोटारसायकल ज्या त्यांच्याकडं पूर्वी होत्या त्या जवळजवळ चार लाख बहात्तर हजार आणि सत्त्याण्णव ह्या एकतीस तीन दोन हजार तेवीसला होत्या. त्याच्यात त्यांच्या मोटारसायकल होत्या अड तीन लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे शहाण्णव, स्कूटर्स होत्या पस्तीस हजार सातशे साठ आणि मोपेड होत्या एक्कावन्न हजार सहासष्ट आणि इतर का इतर बा मोटरसायकल होत्या या पंच्याहत्तर. आता त्या वाढत वाढल्यानंतर आपणाला दोन हजार चोवीसला जवळजवळ पाच लाख एक हजार सातशे सत्त्याण्णव झालेत. पाच लाख एक हजार सातशे सत्त्याण्णव ही त्यांच्या मोटरसायकल झाले आहेत. आता जर त्यांच्याकडं आपण मोटर कार जर बघितल्या तर तेवीसला होत्या अठ्ठेचाळीस हजार नऊशे अठ्ठावीस, जीप होत्या त्यांच्याकडं अठरा हजार नऊशे तेरा, एस टी वॅगन्स होत्या त्यांच्याकडं एकशे एकोणतीस आणि टॅक्सी कॅब ए सी होत्या बाराशे चोपन्न आणि लक्झरी टुरिस्ट बस होत्या तेरा. पुन्हा जीप टाईप टॅक्सीस होत्या तीनशे सहासष्ट, ॲटो रिक्षा होत्या त्यांच्याकडं नऊ हजार चारशे तेहतीस आणि खाजगी रिक्षा होत्या सहा हजार सहाशे सत्तेचाळीस. तर आता त्यांच्या दोन हजार चोवीसला चोवीसला वाहनांची तिथंही संख्या वाढलेली आहे की जवळजवळ त्यांच्याकडं ही संख्या वाढल्यामुळं की जवळजवळ रिक्षा झालेल्या आहेत दहा हजार नऊशे पंचावन्न आणि खाजगी आहेत तेवढ्याच आहेत. बाकी ही वाहनांची संख्या अशी जर आपण वाढलेली त्यांची बघितली तर दोन हजार तेवीसला होती सहा लाख एकतीस हजार चौसष्ट वाहनं होती आणि मग त्याच्यात आता झालेले आहेत सहा लाख एकाहत्तर हजार एकवीस वाहनं एकतीस मार्चला त्यांच्याकडं झालेली आहेत. म्हणजे वाहनांची संख्या ही मोठ्या पद्धतीनं वाढत आहे. सहा लाख एकतीस हजार चौसष्ट आणि सदुसष्ट हजार म्हणजे जवळजवळ चाळीस एक हजार वाहनं त्यांच्याकडं वर्षाकाठी वाढत आहेत. सरासरी जर आपण तसं पकडलं चाळीस पंचेचाळीस पन्नास हजार वाहनं प्रत्येक वर्षाला नवीन वाढत आहेत आणि अशीच संख्या वाढत राहिल्यामुळं ट्राफिकचा बोजबारा हा सर्व ठिकाणी वाढत आहे. आणि मग आता वाहनांची संख्या तुफान वाढलेली आहे, कायदे तोडणाऱ्यांची बी संख्या तुफान वाढलेली आहे आणि हे नियंत्रणाच्या बाहेर गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं मग अपघाताची संख्याही वाढती आहे. वाहनांची ज्यांनी कर्ज घेतलेलं असतं आहे ते कर्ज डुबवणाऱ्यांची बी संख्या वाढती आहे आणि इथं एक वाहनाच्या बेदरकारपणे खरेदी विक्री करण्याच्यामुळं आणि आर टी ओमध्ये न नियम पाळता भ्रष्टाचारी पद्धतीनं वाहनांच्या नोंदी करणं त्याच्यामुळं सुद्धा हे एक मोठे दुष्परिणामसुद्धा झालेले आहेत. आता जर असं आपण बघितलं तर बँकांनासुद्धा मोठा फटका बसत असतो. ह्याला एक लॉब्या आहेत. जर तुम्ही कुठलं वाहन घ्यायचं म्हणलं आणि जर कळालं एखाद्या विक्रेत्याला तर तुम्हाला तो ताबडतोब फोन करतो की तुमची गाडी तयार आहे, तुम्ही गाडी घेऊन जावा, लोन आम्हीच करतो, तुम्हाला घरपोच देतो, आर टी ओचं काम सगळं आम्हीच करतो आणि तुम्हाला एवढे एवढे हप्ते येतील, मग तुम्ही भर तुमची भरायची कपॅसिटी आहे की नाही हे सुद्धा पाहिलं जात नाही आणि मग इथं कमिशन घेऊन ही कर्ज वगैरे दिलेली असतात आणि त्याच्यामुळं वित्तसंस्थाही मोठ्या पद्धतीनं ह्या अडचणीत येत असतात. केवळ शासनाचं कुठल्याही गोष्टीवरती नियंत्रण नाही. वाहनांची संख्या ही तुफान वाढते. कशामुळं वाढते तर इथं एक लॉब्या तयार झालेल्या आहेत मोठ्याच्या मोठ्या, सगळ्या सुविधा ह्या लॉबीनं हातात घेतलेल्या आहेत. जवळजवळ यंत्रणाच समांतर व्यवस्था एक निर्माण झालेली आहे. वाहनवाले आणि वाहन विक्रेते ह्यांनी एक मोठा समभ्रम निर्माण करून वाहन विक्री केली जाते. त्याच्यामुळं आर टी ओमध्येही भ्रष्टाचार होतो, वाहनांची संख्या वाढते, अपघातांची संख्या वाढते आणि कायदे तोडणाऱ्यांची संख्या वाढते आणि कारवाई करणारे हे कमी आहेत. म्हणजे वाहतूक विभागाकडे सुद्धा कर्मचारी कमी आहेत. आर टी ओची खरं वास्तविक प्रत्येक आर टी ओला सहा ते सात ही तपासणी पथकं पाहिजेत, तीही चोवीस तास तपासणी वाहनांची करणारी. वाहतूक अधिकाऱ्यांचं मनुष्यबळ कमी आहे प्रत्येक ठिकाणी आणि नियम तोडणारे हे जादा आहेत. त्याच्यामुळं अपघातांची संख्याही वाढते, वाहनांची गर्दी वाढलेली आहे. तर ह्याच्यावरती कंट्रोल आता येण्यासाठी येईलच. स्क्रॅपिंग ॲक्टमुळं वाहनांचं आयुष्यमान हे निश्चित झालेलं आहे. पहिल्या टप्प्यात खाजगी वाहनं वीस वर्षाची आहेत ती भंगार होतील आणि पंधरा वर्षाच्या पुढची व्यावसायिक वाहनं म्हणजे आता ही सगळी रिक्षा वगैरे हे आहे, टॅक्सी वगैरे, प्रवासी वाहतूक करणारी वाहनं ही पंधरा वर्षाच्या नंतर स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये जाणार आहेत. परंतु आता जुने वाहन घेणाऱ्यांना सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. स्क्रॅपिंग ॲक्ट झाल्यामुळं आपलं वाहन नेमकं किती दिवस चालणार आहे, तर प्रवासी वाहतुकीतलं वाहन फक्त पंधरा वर्षे तुमचं चालणार आहे. आणि जर तुमचं खाजगी वाहन असेल, समजा मोटरसायकल वगैरे प्रायव्हेट कार, तर पंधरा वर्षे होत त्याला रिटेस्ट री-रजिस्ट्रेशन हे करावं लागेल आणि त्याच्यासाठी फी वाढवलेली आहेत आणि तेही फक्त पाच वर्षेच पुढं चालेल. म्हणजे वीस वर्ष झाली की तुमचं वाहन हे नष्ट होणार, खाजगी वाहन. आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं म्हणजे शासनाची जरी असली तरी नष्ट होणार. म्हणजे तुमची एस टीची असून द्या, बी एस टीची असून द्या, शासनाचं कुठलंही वाहन असून द्या, नगरपालिकेची असून द्या, तीही पंधरा वर्षानं नष्ट होणार. तर प्रत्येकानं जुनी वाहनं घेताना प्रत्येकानं लक्ष द्या. वाहनांची संख्या ही वाढत आहे आणि आपलं वाहन चालवताना सुद्धा काळजी घ्या. आता हे आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोरावरती तुम्हाला फाईन बी मारले जातात, फोटो काढले जातात, त्याच्यामुळे तुम्हाला मोठे फाईन येत आहेत. तर प्रत्येकानं काळजी घ्या, जुनी वाहन घेताना काळजी घ्या आणि आपल्या वाहनाचं आयुष्यमान किती आहे हे प्रत्येकानं आता तपासा, लक्षात घ्या. आणि स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेलाच आहे, त्याची आता अंमलबजावणी चालू झालेली आहे. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून सर्वांना स्क्रॅपिंग ॲक्टबद्दल माहिती कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.